shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पाच ऑगस्ट, वार सोमवार आणि आजपासून पवित्र श्रावण हा महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावण महिन्यातील पहिलाच दिवस म्हणजे श्रावण सोमवार. तब्बल एकाहत्तर वर्षानंतर हा योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. श्रावण महिन्याचा प्रारंभ आणि त्याच दिवशी श्रावण सोमवार. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केलेला आहे. सोमवार हा महादेवाला समर्पित असणारा दिवस आहे. आपल्या सनातन धर्मात श्रावण महिन्याचे खूप महत्त्व सांगितलं जातं. या महिन्यात भगवान शंकरासोबतच माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. तसेच महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आपण सोमवारी उपवासही करत असतो. श्रावण सोमवारचे व्रत केल्याने साधकाला अपेक्षित फळ मिळते. तसेच सर्व प्रकारचे दुःख संकट हे दूर होतात. ज्योतिषशास्त्रात श्रावण सोमवारी विशेष उपाय केल्याचे वर्णन केलेले आहे. हे उपाय केल्याने आर्थिक संकट हे दूर होते आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्योतिषशास्त्रानुसार एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज श्रावणातल्या पहिल्याच सोमवारी आपल्याला शिवमंदिरामधून ही एक वस्तू घरी आणायची आहे. ही वस्तू घरात आणल्याने घरातील सर्व प्रकारचे दुःख संकट हे दूर होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. महादेवाच्या कृपेने नशिबात नाही ते सुद्धा मिळेल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आज आपल्याला करायचा आहे. आज तुम्ही आत्तापासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपल्याला शिव मंदिरामधून म्हणजेच महादेवाच्या मंदिरामधून एक वस्तू जी आहे तर ती घरी घेऊन यायची आहे. जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, सतत दुःख असेल, संकट असेल, अडचणी असेल, कोणतंही महत्त्वाचं काम आपलं पूर्ण होत नसेल, घरामध्ये वाद विवाद कलह होत असेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, तसेच कोणतंही शुभ कार्य आपल्या घरामध्ये घडत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपत नसेल, आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल किंवा तुमचा एखादा व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने महादेवाच्या कृपेने तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होऊन जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. तर बघा, सर्वप्रथम आज आपल्याला महादेवाची पूजा करायची आहे. म्हणजे आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती आपल्याला दुधाने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. असं म्हणतात की श्रावण सोमवारच्या दिवशी जर आपण दुधाने शिवलिंगावरती अभिषेक केला तर आपली इच्छित मनोकामना पूर्ण होते, जीवनातील दुःख संकट हे दूर होतात. म्हणून तुम्ही ही जी पूजा आहे श्रावण सोमवारची तर ही घरीसुद्धा करू शकतात किंवा तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन करू शकता. आता तुम्हाला जे शक्य होईल तशी पूजा तुम्हाला आवर्जून करायची आहे. अपेक्षा करते की आपण सर्वांनीच व्रत जे आहे तर ते केलेलं असेल. महादेवाची आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. जसे की त्यांना बेलपत्र अतिशय प्रिय आहेत तर बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल जे आहे तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. शमीची पानं तुम्ही अर्पण करू शकता. आणि आज पहिला श्रावण सोमवार आहे तर आज पहिली शिवामूठ जी आहे तर ती तांदूळ आहे, तर तुम्हाला शिवामूठ देखील अर्पण करायची आहेत. ही सगळी पूजा तुम्ही घरामध्ये करा किंवा मंदिरामध्ये करा, ही पूजा करून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण जेव्हा भगवान शिवशंकर आपल्यावरती प्रसन्न होतात, त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण जी काही पूजा करतो, पूजा आणि सेवा केल्यानंतरनं आपण जे काही प्रभावी उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच शंभर टक्के फळ प्राप्त होत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर ना तुम्हाला तिथे बसायचं आहे. तुमची दिशा जी आहे तर ती उत्तरेकडे असायला हवी. उत्तर दिशेकडे तुम्हाला तोंड करून बसायचं आहे किंवा तुम्ही पूर्वेकडे बसले तरीसुद्धा चालेल. पूर्व आणि उत्तर जी दिशा आहे तर ती पूजा करण्यासाठी अतिशय चांगली दिशा मानली जाते. यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही हात जोडून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा. आणि यानंतर ना ज्याने कोणी शिवलिंगावरती बेलफळ अर्पण केलेलं असेल तर ते बेलफळ तुम्हाला उचलून घ्यायचं आहे. कुणीही अर्पण केलेलं असेल तरीही चालेल, तर ते बेलफळ तुम्हाला घ्यायचं आहे आणि घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ना ते बेलफळ जे आहे तर ते आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये तुम्ही कुठल्याही दिशेला किंवा कुठल्याही रूममध्ये ठेवू शकता. हे बेलफळ आपल्या घरात ठेवल्याने आपलं संपूर्ण घर हे पवित्र होत असतं. बघा, बेलाचं झाड जे असतं ना तर असं म्हणतात की त्या बेलाच्या झाडाखालची जी सावली असते तर ती काशीसारखी पवित्र मानली जाते. आणि म्हणून हे बेलाचं फळ जर आपण आपल्या घरात आणलं तर आपलं घर देखील संपूर्णपणे पवित्र होतं. घरामध्ये असणारे दोष, संकट, दुःख, अडचणी, दरिद्री ही संपूर्णपणे निघून जाते. आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. आणि हे बेलफळ तुम्ही घरी आणल्यानंतर ना या फळाची कुठलीही पूजा करण्याची गरज नाही, कारण जेव्हा हे फळ जे आहे तर जे कोणी तिला शिवलिंगावरती अर्पण करतं तेव्हा त्याची पूजा ही झालेली असते. यामुळे घरात आणून पुन्हा तुम्हाला पूजा करण्याची गरज नाही, फक्त आणायचं आणि घरात ठेवायचं. आता हे किती दिवस ठेवायचं तर पहा, हे तुम्ही जोपर्यंत ते खराब होत नाही, सडत नाही तोपर्यंत तुम्हाला ते घरात ठेवायचं आहे. खराब झालं की ते तुम्हाला उचलून निर्माल्यामध्ये किंवा बाहेर टाकून द्यायचं आहे, फक्त कचऱ्यामध्ये टाकू नका.
तर असा हा प्रभावी उपाय जो आहे तर तो आपल्याला आज या श्रावण सोमवारच्या पहिल्या दिवशी करायचा आहे. मासिक धर्म असेल आणि सुतक असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. जरी ज्या व्यक्तीला मासिक धर्म आहे त्या व्यक्तीने हे फळ घरात नाही आणलं, दुसऱ्या व्यक्तीने आणलं तरीही आपल्या घरामध्ये तेवढं पावित्र्य जे आहे तर ते राखलं जात नाही. आणि भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये पावित्र्य हे खूप महत्त्वाचं असतं. यामुळे मासिक धर्म असेल घरातल्या कोणत्याही व्यक्तीला तरी हे फळ तुम्ही घरामध्ये चुकूनही आणू नका. पुढचा दुसरा श्रावण सोमवार आहे तर त्या दिवशी तुम्ही हे फळ जे आहे तर ते आणू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही शिवलिंग नसेल तर ते तुम्हाला आजच्या दिवशी खरेदी करून आणायचं आहे. शिवलिंग जर आपण श्रावण सोमवारच्या दिवशी खरेदी केलं तर अतिशय शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी येत असते. भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात. यामुळे जर तुमच्याही घरामध्ये अजूनही शिवलिंग नसेल तर आवर्जून ते तुम्ही खरेदी करून आणा. मग तुम्ही कुठल्याही धातूचं आणू शकतात, पारद शिवलिंग आणू शकतात किंवा तांब्याचं शिवलिंग आणू शकतात किंवा चांदीचं शिवलिंग आणू शकतात. तुम्हाला जे शक्य होईल ते शिवलिंग जे आहे तर ते तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये अगोदरच असेल तर त्याची पूजा तुम्हाला न चुकता करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.